और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन सेमी water water महालक्ष्मी सेल्स मे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजक अध्यक्ष सुमित हुमने आणि त्यांच्या टीम च्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला विश्वभूषण डॉ बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र व पुतळा उभारून कल्याणकरांचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी समस्त कल्याणकरांचे आभार मानले कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी विरोधकांना टोला लावला कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपाच्या नेत्यांकडून भाजपचाच महापौर बसणार असा दावा केला जातोय याबाबत बोलताना श्रीकांत शिंदे यांनी मी महायुतीचा कार्यकर्ता आहे महापौर महायुतीचा बसणार मात्र ये पब्लिक सब जानती है कुणीही काही बोलो जनता जनार्दन ठरवणार महापौर कुणाचा बसणार असा टोला विरोधकांना लगावला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाच्या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे समितीच्या माध्यमांनी झालं आणि या ठिकाणी सगळ्यांनी या समितीने मिळून जो आहे तो माझा नागरी सत्कार या ठिकाणी केला त्याबद्दल या समितीचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आज हे स्मारक इथे उभं राहिलं गेले अनेक वर्ष या स्मारकासाठी लढा सुरू होता आणि आता लढ्याला यश ये येऊन या कल्याण पूर्वेमध्ये एक मोठं भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं राहिलं आणि माझ्या खासदारकीच्या कार्यकाळात झालं हे माझ्यासाठी खूपच अभिमानास्पद आहे समाधानकारक आहे मी माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा सा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या स्मारकासाठी दिला ही लोक जना जनता जनार्दन आहे ना ठरवायला की महापौर कोणाचा बसणार तो मी बोलून महेश बोलून निलेश बोलून किंवा कोणी बोलून एक लाख एक होणार असं थोडी अरे लोक पब्लिक सब महोत्सव निमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रमामध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील सहभाग घेतला कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा